नमस्कार, जय महाकाली. आज एकोणतीस सप्टेंबर सोमवारचा दिवस आहे. शारदीय नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वातील आज आठवा दिवस, परंतु जगदंबेच्या घटाला आज सातवीच माळ आहे. आज आपण देवीला दशमहाविद्यातील एक देवी कमलात्मिका, देवी कमला देवीचे स्वरूप दिलं आहे. तर नेमकी देवी कमला कोण होती? तर कमलासनात स्थित असलेली, कमलामध्ये सदैव राहणारी आदिमाया शक्ती कमलात्मिका. चतुर्भुज आदिमाया शक्तीचं हे स्वरूप समृद्धीची देवता आहे. तिलाच लक्ष्मीचे एक तांत्रिक स्वरूप सुद्धा समजले जाते. आता भगवतीची आरती होणार आहे. देवीचं हे मनमोहक स्वरूप तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पहा आणि देवी कशी वाटते हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. जय महाकाली.